समोरच एक मारुतीचं मंदिर आहे आणि या हनुमानाच्या मारुतीच्या कृपेने सर्व या ठिकाणी पेशंट बरे होतात. इकडे आपण बघू शकता, एकदम निसर्गरम्य ठिकाणी ही हा मठ आहे आणि अनेक बाहेरगावचे पेश पेशंट या ठिकाणी येतात आणि त्यांचा मसाज करून घेतात ते.
देवाचा फोटो सोडा ना पाठीमागून.
हे बघा, आता ह्या व्यक्तीच्या आताच या ठिकाणी मसाज झाले झालेले आहे, आपण बघू शकता. जाऊन बघू या, माझ्या मागे या.
हा आहे तर या ना.
या.
कसं काय मंगेश?
वा या, कसं काय शांतता, एकदम छान गारवा. कसं वाटतंय तुम्हाला?
वा वा, छान.
सगळ्यांची घेता महामंडळ.
किती गारवा आहे खरंच. कसं वाटतंय तुला या ठिकाणी?
चांगलं.
हा, छान. एकदम आराम आहे ना. हे बाबा तपश्चर्या करतात तिथे शांतता, अशी शांतता कुठंच भेटणार नाही तुम्हाला. कसं वाटतंय तुम्हाला आत?
मस्त आता फार जाम झाले, फुल गरम झाले आता.
गरम झालंय ना?
हा कवाला झाले आता.
म्हणजे एक प्रकारची वाफ निर्माण झाली तिथे ना, स्टीम स्टीम.
वाफ अख्खी फुल. हा हा आता चटकं बसायला सुरुवात झाली चांगल्या पैकी.
आत कसं गरम वाटतंय ना एकदम, चटकं बसायला लागलेत ना. अरे वा, हा इकडून असा पाईप गेलाय इकडे. अशा पद्धतीने हा कुकर कुकर लावलेला आहे आणि या कुकरमध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती टाकून ती वाफ निर्माण केली जाते. हे इकडे असं मसाज सेंटर आहे यांचं, बाबांचं.
खाली कर. सोड छाती.
अयो
सोड.
अयो अरे ओ
हा. सोडून घे. हॅलो. सोड दिला.
अयो
सोड दिला बाय.
मोकळाच आहे फार. बापू लय जाम आहे बरं आता ह्या वेळेस, लय दिवस झाले.
कान खाली कर. सोड दिला.
अयो अयो.
किती दिवस झाले येत आहेत तुम्ही?
आम्ही कमीत कमी तीन साडेतीन वर्ष झाले.
तीन साडेतीन वर्ष.
हो, फरक इथं जर नाही आला ट्रॅक्टर बसू शकत नाही.
फरक कसं काय? हा, म्हणजे तुम्ही ट्रॅक्टरचं वगैरे काम करताय, त्याच्यामुळे तुमचे जे हाड आहे ते सगळे ढिल्ले झालेले.
हो, फार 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 जाम आहे आता सध्याच्या काळात, फार जाम आहे.
आणि
पण इथं आलं ना नव्याण्णव टक्के मोकळं झाले.
हम्म. हा ना, म्हणजे फार फ्रेशच वाटतं.
हो, फ्रेश म्हणण्यापेक्षा आहे ना फार बिलकुल काहीच कमतरता नाही इथं आलं.
म्हणजे तुम्हाला आजार नाही पण तुम्ही आवडीने इथं येत आहेत,
आवडीने येतो आणि हाडं मोकळं करून जातो, एवढाच फरक आहे.
असं आहे का?
म्हणजे आता तुम हम्म.
हाडं एवढी मोकळी होतात ना, कमीत कमी महिनाभर काहीच करावं लागत नाही.
हम्म. हा ना?
महिना दोन महिने काहीच करावं लागत नाही. डॉक्टर नाही, इंजेक्शन नाही, काय नाही, काय नाही, केमिकल गोळ्या नाही, काय नाही, काहीच नाही.
काय नाही. म्हणजे तुम्हाला कमीत कमी तीन चार वर्षाचा अनुभव आहे इथला.
आमच्या घरच्या म्हणजे घरचा डॉक्टर आहे, भावाचा मुलगा आहे ना, एम डी झालेला आहे हो,
हम्म. हम्म. एम डी. हम्म. हम्म.
तरी त्याच्याकडे जात नाही मी.
हा, इथे येता बाबा.
तो डायरेक्ट म्हणतो, आबा तुमचं काम करून करून शरीर झालंय हडकं, म्हणजे टाईट झालंय, त्याला माझा विलाजच नाही.
हम्म. हम्म. हा ना,
पण हिथं आल्यावर नव्याण्णव टक्के फरक होतो, पडतोच पडतोच, काही विषयच नाही बाबा.
फरक पडतोच. म्हणजे तुम्ही तीन चार वर्षात इथं अनुभव घेतलाय.
अनुभव घेतलाय म्हणजे काय, दरबारने एक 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 माणूस नवीन येतो.
हा ना, नवीन नवीन माणसं घेऊन येतात.
आमच्या इथला ब्राह्मण काका सुद्धा इथं येऊन गेलेत माझ्या सांगते
हा का, असं आहे का, फरक आहे.
जातीने ब्राह्मण आहे तरी येतो.
हम्म.
तो आता मला फोन करतोय, अरे कधी जायचं बाळा?
तुम्ही इकडे दर महिन्याला किंवा दोन तीन महिन्याने येता म्हणजे इथलची कॉस्ट किती आहे याची, पैसे किती इथं समजा?
फार नक्कीच चक्कर हमेशा बापूंना विचारायला लागला तर पैसे किती, फक्त पाचशे रुपये देतात.
म्हणजे पाचशे रुपये, पण ते पण त्या सिलेंडर वगैरे त्याच.
सगळं सगळं सिलेंडर, त्यांचे वनस्पती लांब लांब जाऊन वनस्पती वगैरे आणावं लागतं, त्यांना खर्च आहेच ना.
हा. हम्म. हम्म, बरोबर.
हम्म? मग त्या खर्चापुरतं जर आपण दिलं डॉक्टरला, तिकडं आपण तिकडं पन्नास हजारांनी पैसे देतो, ती इथं पाचशे रुपये दिले आणि काय वाईट आहे ना, आहे की नाही?
दिलं ना, बरोबर. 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 हा.
मग त्यांना खर्च आहे का नाही? त्यांचं पोट पाणी कशावर चालणार ना?
खर्च आहे. हम्म, आहे बरोबर. कष्ट पण आहे त्यांचे, आणि एवढा वेळ त्यांचा मोला मागायचा वेळ ते देत आहे, ते स्वतः ते त्यांच्या हाताने बापू मालिश करून देतात.
कष्ट आहे ना, वेळ देतात त्यांच्या हाताने, हाताने दुसरा नाही हातच लावू शकत नाही दुसरा इथं. दुसरा मग त्यांनी किती शिकवले असतील किंवा नसतील शिकवले हे नाही सांगू शकत, पण ते स्वतःच
हम्म. तुम्हाला आहे तीन चार वर्षाचा अनुभव आहे.
फार पक्का.
मग आता तुम्ही लोकांना काय सांगू तुम्ही तुम्ही
लोकांना त्यांना सांगतोय पटलं तर या, नाही तर येऊ नका बा, पण मला तुम्हाला सांगतो नव्याण्णव टक्के फार वीस नाही कमाई आरामाची.
येऊ ना आहे सारा.
हा.
तर लोकांना माझी पण विनंती आहे की ज्यांना काही वाटत असेल शरीराची योग्य आपण काळजी घ्यावा, तर एकदा अवश्य या ठिकाणी तुम्ही भेट द्या.